उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया गुरुवारी आटोपल्यावर अनेक उमेदवारांचा शुक्रवारचा दिवस सकाळी उशिरा सुरू झाला. गेले काही दिवस प्रचारासाठी सुरू असलेली धावपळ एकदम आटोपल्यामुळे नेत्यांचे निवडणूक कार्यालयही सामसूम झाले होते. गेले अनेक दिवस दूर असलेल्या राजकारणातील मित्रांचा आज मोबाईलवरही संपर्क होत होता. त्या त्या भागातील चित्र कसे असेल, कोण धोक्यात आहे, कोण नक्की येणार यावर चर्चा सुरू होती. विजयाची खात्री असलेल्या उमेदवारांच्या प्रभागातील अन्य सहकारी निवडून येणार का यासाठी चाचपणी सुरू होती. त्यासाठी प्रभागनिहाय मतदानाच्या आकडेवारीवर खल सुरू होता. मतदान एजंटांकडून आलेल्या माहितीचेही विश्लेषण सुरू होते. कोणत्या पट्ट्यात मतदान जास्त झाले, कोठे कमी झाले, याचा फायदा तोटा कोणाला होईल यावर खमंग चर्चा सुरू होती. काही जणांनी देवदेवतांचा धावा केला तर काहींनी गेले अनेक दिवस न झालेली झोप भरून काढली. निवडणुकीसाठी अनेकांनी भला मोठा खर्च केला, त्याबाबतचा कौल आता EVM मध्ये बंद झाला. त्यामुळे अनेक उमेदवार त्यांच्या कुटुंबियात अस्वस्थता वाढली होती. खर्चाचा आढावा घेतानाच स्वतःची समजूतही अनेक जण घालत होते. अनेक चौकात कट्ट्यावर निवडणुकीच्या निकालावर पैजा लागल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मोदी चालणार का परत घड्याळाचा येणार यावरही खल सुरू आहे.